राम रामटून भाजपमधून उभा राहिले आणि त्यांना पाच सीटावर तिथे यश आलं. तर त्यामध्ये काँग्रेस कमी पडलं की असं म्हणतात.
ज्या ज्या मनोहर शिंदे यांना किंवा ज्या मलकापूर उभारणीमध्ये तुम्ही मोठं योगदान दिलं, तुमचा एवढा मोठा हिरा तिकडे गेला, तुम्हाला अतिदुःख झालं असेल.
आता नाही, मला बघा, मला आत्ताच कळलं काल परवा. मी माझं मनोहर शिंदेचं कधी काही बोलणं झालं नाही. म्हणजे आमच्या अतिशय जवळचे कौटुंबिक संबंध आहेत, राहतील. वडिलांच्या नंतर म्हणजे अगदी कुटुंब माझ्यापेक्षा जास्त प्रेम माझ्या वडिलांनी त्यांच्यावर केलं. माझ्या मनात त्याच्याबद्दल खूप आदर आहे, खूप त्यांनी खूप मोठं व्हावं अशी माझी भावना आहे. आणि काय बाकी काय प्रश्न आहे, मला थोडंसं वेदना एवढ्या झाल्या की मला एक दोन मिनटं, मला सगळं माहिती होतं, पण स्वतःच्या तोंडाने एक जर मोठं सांगितलं असतं की मला नाईलाजानं मला करावं लागतं आहे, तर मी सांगितलं असतं, आशीर्वाद दिला असता. पण काही तुम्ही निर्णय घेतला तर घ्या, बोलले नाही त्याच्या वेदना होतात, बाकी काही नाही.
मनोज शिंदे गेल्यानंतर तिथे काँग्रेस रिक्त पडलं, पाच जागा विजय.